महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच सारिका चिल्ड्रन अँड लेडीज वेअर आता सारिका मध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल इथे मिळतोय तब्बल पन्नास टक्केपर्यंत महा डिस्काउंट सेलमध्ये टी शर्ट जीन्स टॉप लेगिंग चुडीदार वन पीस फ्रॉप आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या तोही कमी पैशात ठिकाण बाजारपेठ प्रतिभा फोटो शेजारी संगमनेर संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस त्र्याऐंशी पस्तीस संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथे बुधवारी एकतीस जुलैच्या रात्री चारित्र्यावर संशय घेत पतीनं पत्नीचा क्रूरपणे निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे दगडू लक्ष्मण खंदारे वयवर्ष पासष्ट यांनी कुऱ्हाडीनं वार करत पत्नी चंद्रकला खंदारे वयवर्ष साठ यांचा जागीच खून केला दगडू खंदारे हे घारगाव येथील रहिवाशी असून ते शेती व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करतात बुधवारी रात्री नेहमीप्रमाणे कुटुंबानं एकत्र जेवण केलं मात्र जेवण सुरू असताना खंदारे ही पत्नीवर चारित्र्यावर संशय घेऊन शिविगाळ करत होते त्यावेळी मुलगा भीमा खंदारे यानं तुम्ही आता झोपण्यासाठी जा असं सांगितलं तर ते दोघेही पत्नी झोपण्यासाठी शेतातील घराकडे गेले वडील शांत झाले की नाही हे पाहण्यासाठी भीमा खंदारे हे रात्री शेतातील घरी गेले असता त्यांना त्यांची आई रक्ताच्या थारोळ्यामध्ये मृतावस्थेत दिसली तर वडील तिथं नव्हते मध्यरात्रीच्या सुमारास पती दगडू खंदारे यांनी चारित्र्यावर संशय घेत पत्नीच्या डोक्यात आणि मानेवर धारदार कुऱ्हाडेनं वार केले तर या भयानक हल्ल्यात चंद्रकला खंदारे यांचा जागीच मृत्यू झाला याबाबतची माहिती भीमा खंदारे यांनी घारगाव पोलिसांना दिली असता सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर सुभाष बोडके महादेव हांडे दत्तू चौधरी विलास कोकाटे चालक सुरेश मुसळे यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी खाजगी रुग्णवाहिकेतून संगमनेरच्या कुटीर रुग्णालयात पाठवलाय घरगाव पोलिसांनी तातडीनं दगडू खंदारे याला ताब्यात घेतला असून त्याच्यावर भीमा दगडू खंदारे यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल केला गेला या घटनेचा पुढील तपास घारगाव पोलीस करतायत नवनाथ गाडेकर सी न्यूज मराठी घारगाव आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाइट मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये डोळ्यांचे विविध आजार ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी मोतीबिंदू काजबिंदू आणि मेडिकल रेटिना स्पेशालिस्ट डॉक्टर संतोष किशोर पोखरकर करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान ठिकाण स्कायलाइट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देवाचा मळा बालाजी अपार्टमेंट जवळ संगमने संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट